वांगे खाणाऱ्यांनो जरा डोळे उघडून नीट पहा. फायदे, उपयोग आणि खबरदारी. वांगे आवडीने खाता तर जाणून घ्या वांग्याचे तोटे व फायदे. रोजच्या जीवनात वांग खायला बहुतांश लोकांना खूप आवडते. वांग्याची भाजी, वांग्याचे भरीत, वांग्याचे काप अशा वांग्याच्या विविध डिश खाण्यास चविष्ट असतात. खास करून स्त्रियांना वांग हे खूप आवडते. वांग खाणे हे शरीराला फायदेशीरही असते. त्यामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम आणि इतर घटक मुबलक प्रमाणात असतात. साधारण पाव किलो वांगी वीस किलो कॅलरी ऊर्जा देऊ शकतात. वांग्यामध्ये चार पॉईंट ब्याऐंशी ग्रॅम प्रोटीन असते आणि दोन पॉईंट शेहेचाळीस ग्रॅम फायबर असते. या गोष्टी पचनसंस्थेसाठी गुड फॉर डायजेशन खूप फायदेशीर मानल्या जातात. वांग्यामध्ये कर्करोगाशी म्हणजेच कॅन्सर लढणारे जीवनसत्व आढळतात. वांग्याचे सेवन केल्याने हाडे देखील मजबूत होतात. तसेच डोळ्यांचे आजार बरे करण्यासाठी तसेच डोळ्यांची दृष्टी चांगली करण्यासाठी वांग्याचे सेवन उपयुक्त ठरते. रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. या वांग्याचे इतके फायदे असले तरी वांग्याचे काही तोटे पण आहेत. वांग खाल्ल्यामुळे फार कमी तोटे होतात, परंतु वांग जास्त प्रमाणात खाल्ल्याने बऱ्याच शारीरिक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे वांग्याचे जास्त सेवन आरोग्यास हानिकारक असू शकते. ज्या लोकांना वांगी खाण्यास पचत नाही, ज्या लोकांना वांग खाण्यास त्रास होतो त्यांनी वांगे खाणे टाळावे, अन्यथा तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. ॲलर्जी. एखाद्या व्यक्तीला वांग्याची ॲलर्जी असेल तर त्यांनी वांगी खाणे टाळावे, कारण वांग्यामधील काही घटकांमुळे ही ॲलर्जी होत असते. अशा परिस्थितीत श्वास घेण्यास त्रास होतो, तसेच सूज येणे आणि खाज सुटण्याच्या समस्या उद्भवतात. Kidney stone. ज्या लोकांना पहिल्यापासून किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी वांग खाऊ नये, कारण वांग्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे वांग्याचे जास्त सेवन केल्याने किडनी स्टोनचा त्रास त्रास होतो व वाढत जातो. तुम्हाला किडनीशी संबंधित काही समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच वांग्याचे सेवन करा. मित्रांनो, वांगी खाण्याचे फायदे आणि दुष्परिणाम तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.